आज या ठिकाणी आदरणीय निखिल वागळे असोकेट असोदे व प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्या लोकशाही व संविधान वाचवण्याच्या निर्भय बनो या चळवळीच्या दरम्यान पुणे येथे त्यांच्यावर भाजप व वा सत्ताधारी कार्यकर्त्यांनी अत्यंत जीवघेणा हल्ला करायचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांनी जखमी होऊन त्यांच्यावर इजा झाली त्या निषेधार्थ त्या घटनेच्या निषेधार्थ खरं तर त्या आरोपी आरोपींवर आणि खोरांवर कारवाई करण्यात यावी आणि निखिल वागळे व या तिघांनाही द सुर शासकीय सुरक्षा प्रदान करण्यात यावी अशी विनंती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्र्यांना केलेली आहे खरं तर महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संबंध देशामध्ये एक हुकुमशाहीचं वातावरण तयार झालं आहे ह्या वातावरणाच्या विरोधात आणि खरं तर एक लोकशाही आपल्या एक चांगली लोकशाही भारताची ही लोकशाही जी आहे जगात नंबर एकची लोकशाही ही लोकशाही टिकावी आणि ह्या भारताचं संविधान आपण सगळ्यांनी पाळावं यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी निखिल वागळे ॲडव्होकेट असिम सर होते आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वमर चौधरी हे पुढाकार घेऊन आज खरं तर लोकांमध्ये जनजागृती करायचं काम करत आहेत मला एक कळत नाही की ह्या भाजपला नेमकं संविधान आणायचं आहे का संविधान मारायचं आहे आज ह्या संविधान विरोधी सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही खरं तर प्रशासनाला निवेदन दिलं आहे की जा जास्तीत जास्त ह्या अशा कारवायांना महाराष्ट्रात आज बघतो आहे आपण की रोज एका ठिकाणी गोळीबार होतो आहे आणि हा गोळीबार खरं तर ह्या निष्क्रिय गृहमंत्र्याचा कारभार खरं तर आपण रोखला पाहिजे आणि प्रशासनाला वेळी जाग आणण्यासाठी काल परवाच आपल्या महाराष्ट्राचे महासंचालक असलेल्या शुक्ला मॅडमनी वक्तव्य केले की पोलिस पुलीश पोलिसांवरचा विश्वास आज कमी झाला आहे का कमी झाला आहे काही मोजक्या पोलिसांची शास शासनाच्या सरकारच्या दबावाला येऊन घेण्याची भूमिका ह्या पोलिसांमुळं अख्ख्या पोलीस प्रशासनावर तर वेगळा दबा, दबाव दबाव येत आहे खरं तर पूर्णच पु पोलीस प्रशासन ह्या बाबतीचं नसून काही खरं तर ह्या अशा अशा गोष्टीचा एक समाजामध्ये मेसेज जात आहे मी या झालेल्या घटनेसंदर्भात झालेल्या घटनेसंदर्भात गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत झालेल्या घटनेचे जे गुन्हे दाखल झालेत तर एकदम साधे कलम त्याच्यामध्ये लावले लावण्यात आलेले आहेत की कुठल्या तर शाब्दिक बाचाबाची करण्यात यावी या प्रकारचे कलम त्यांच्यावर लाव लावण्यात आलेले आहेत कडक स्वरूपाची कारवाई जर केली नाही तर अशा प्रकारचे गुन्हे माजून महाराष्ट्रामध्ये एक असंवेदनशील वातावरण तयार होईल यानिमित्तानं सरकारनं ठोस कारवाई करून योग्य ते कडक गुन्हे नोंदवावे हीच आमची मागणी करतो